आम्ही चाललोय तीन दिवसासाठी अ, इंदोरला, मध्य प्रदेश.
कुठे? मध्य प्रदेश.
पहिला डेस्टिनेशन आहे आमचा, पहिला डेस्टिनेशन आहे आमचा इंदोर.
आगे चल, आगे चल. हाँ, पता है.
ते
तू जेवढे ठिकाणी घेशील भाऊ तुला तेवढे घेऊ आम्ही. चालेल ना?
भेटू आपण थोड्याच वेळात स्टेशनला.
ब्लॉग ब्लॉगर पण आहे, दोन दोन ब्लॉगर आहेत आमच्यामध्ये.
माझ्यासोबत विनय पाटील आहे आणि कॅमेरामॅन प्रदीप पाटील आणि तो अतिशय भाऊ तिकडे ए ओक्या.
कॅमेरे फिरवायचं कसं व्हायचं?
स्टेशनला जाऊन आता सर्व इथे विनय पाटील आहेत, प्रदीप पाटील आहेत आणि बाकी आमचे मित्र आणि आशुतोष भाऊ तिकडे आहे मागचा.
इकडे गोट्याने ब्लॉग चालू केले निघायच्या आधी. ही दोघा जण आम्हाला शुभेच्छा द्यायला राहिले
ऐसा मत करो मेरी जान.
द्यायला राहिले.
तो बघा तिकडे बसलाय, त्यांनी बॅग आणली ती थैलीन टाकून.
चालेल, चला भाऊ, जायचं ना?
ठीक आहे, चालेल, मग आपण बघूया.
चला चला
प्रदीप भाऊ
चला चला. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या सस्ते ब्लॉगर चॅनल मध्ये. आणि खूप दिवसानंतर आम्ही निघालोय फिरायला. दादा कुठं आले?
गप्प रे जरा.
हे बघ, यांचं असं असतं म्हणून यांना आम्ही कुठे नेत नाही.
ओंकारेश्वर, उज्जैन आणि भरपूर लोक कॅन्सल झालेले आहेत, त्यांना काय जुलाब लागला आणि काय माहिती नाही. तर आता आम्ही साधनच आहेत, पण तुम्हाला खूप मजा येईल.
की
या पुढे तुम्हाला स्टेशन वरती भेटू आपण.
तर आपले पोरांनो, तुला काय वाटतं काला जादूगिरी काही केली का म्हणून कॅन्सल झाली का?
अरे काल मंदिरात गेलं तर कुठंतरी उतरवाला
झूठ पे झूठ, झूठ पे झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती?
उतरवाला काही उतारला ना त्यांचा. आता आम्ही तिथे बाब सांगता उज्जैनला, तर बघू सुधारला तर ठीक आहे, नाही तर यांच्या नशिबान प्रत्येक वरती नसतेच ना, ते त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतोय.
बघू आता तिकडे बाबा महाकालला भेटू आपण. ठीक आहे, आता आम्ही पुढे गेल्यावर भेटू तुम्हाला.
ते काही लोकांच्या मागे पाप करतात त्यांचं असंच होतं ना, पापी लोकांच्या मागे.
आणि आज दादानी घेतली ना, पण आज दादा जास्त बोलते तरी बघू शकतो तुम्ही जरा.
ए ए जास्त बोलू नको.
तर चला जाऊया आणि भेटू आता डायरेक्ट स्टेशनला.
स्टेशनला.
डिजिटल वाले तिकीट करायला घुसल्यान. जमत का तुला? इकडे पावसाने थैमान घेतले, फुल पाऊस बीस पडतो भाई, थैमान घेतले पावसाने. इकडे चालू आहे तिकीट. करा रे पटापट, चला पटापट कल्याणला जाऊ. पुरा ट्रेन सुटतान म्हणून लवकर झाल्यान. दहा वाजता साडे अकराची ट्रेन आहे. दमली पोरा, थकली, खाली बसली, पण काही ट्रेन ये ना ना दादा. ताई तुला काय? फायनली ट्रेन आली. हा पोरा बसलाय ना इथं. हा इकडे बसलाय भाई. फायनली आठ ते नऊ तासाच्या प्रवासानंतर आम्ही कल्याणवरून आता खंडवा स्टेशनला पोहोचलोय आणि इथून पुढे आता आम्ही इंदोरकडे जाणार आहोत. तो जर्नी चालू करणार आहे. चला ही पोरं आल्या सगळी. अंग बिंग धुले का रे? यो बा जा पार्लेला उठले जसं काय नाही. आमचा अतुल दादा. चला दादा, आपला पुढचा प्रवास चालू करूया. कसा रागान बघतो बघतो, त्याला माहित आहे. चला जाऊया.
झोपले बाबा, उठ ए बाबा उठ, जाई ना उठ रे बाबा पण. चला आता आपण जाऊ पुढं, काय रिक्षा गाडी काय करायची ते करू, मग पुढं जाऊ. चला आम्ही खांडवा स्टेशनवरून इंदोरला जायला कॅब बुक केलेली आहे. बत्तीसशे रुपयामध्ये भेटले आम्हाला ती. चला जाऊया.
गोट्यानी चष्मा घेतले सकाळून
इंदोर चलो
तुझा करणार ब्लॉग चालू.
नर्मदा रिव्हर ना, आता आम्ही आले नर्मदा रिव्हरवर. ट्रॅव्हलिंग चालू आहे आमची. जाऊ असती असती इंदोरकडे.
गोट्या ब्लॉगर, गोट्या तर ब्लॉगर.
What the blogger, चलो चलते है. तो राजवाडा आहे, तिथे आपल्याला थोड्या वेळात जायचं आहे. पहिले आपण जाऊ हॉटेल रूमकडे आपल्या. चला रे. The hotel city city pride मध्ये आम्ही थांबलेलो होतो आणि इथून पुढे आता प्लेस सर्व करायला निघणार आहोत. आता दुपारचे वाजलेत साडेतीन. दादा आमचे रेडी होत, एक एक जण येत आहे. थोडासा काहीतरी खाऊ पिऊ ना मग जाऊ.
घे ना जरा नीट नीट शूट कर ना जरा.
नाही नीट नीट व्यवस्थितच घेतलं भाऊ, तुझा लुक चांगला आहे, तू काही टेन्शन घेऊ नको.
अरे व्यवस्थित आहे यार.
तर चला जाऊया पुढे, भेटू आपण. कसा काय तयार झालोय, रिक्षा करतो पहिला राजवाड्याकडे जातो, मग रिक्षा करतो ना, मग काय ते प्लेसेस आहेत ते फिरून घेणार आहोत. चला सगळे नवरी निघलेले आहेत आता नांदाला. चला चला जाऊया.
हाय फ्रेंड, आता झालं रेडी, आम्ही आता निघतोय आता
गोटे भाऊचं पण आमचे ब्लॉग चालू झाले. चला पहिला आपण राजवाड्याकडे जाऊ, मग त्याच्यानंतर या करू.
राजवाड्यामध्ये जातोय.
चल इथून जवळ आहे, चल मन मंदिराच्या इथून निघ, चल जाऊ.
रेडी झालेले ते दादा.
चला. कुठली गँग आपली? खट्टा गँग. खट्टा गँग आहे ना, खट्टा गँग निघाले आमची. फायनली आता आम्ही त्या राजवाड्याकडे आलोय. संध्याकाळ झाले, खूप मोठा मार्केट असतो, खूप म्हणजे आता लागेल चालूच असतो, म्हणजे दिवसभर मी तर बघतो चालूच आहे आल्यापासून आम्ही. तर आता आम्ही पहिल्या राजवाड्यामध्ये जाणार आहोत. त्या कसा काय राजवाडा अहिल्याबाई होळकर यांनी त्या काळात बांधलेला होता आणि या बाजूला लक्ष्मी माता मंदिर आहे. तर चला पुढे आता राजवाड्यामध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवतोच. हर हर मोदी, घर घर मोदी. राजवाड्यामध्ये जायच्या आधी इथे तिकीट काउंटर आहे, तिकीट घर काय ते वीस रुपये चार्जेस असतील, ते काढायचं ना निघाचा. आपली पोरं कुठे राहिली रे? पोरं अजून तिकडे फोटो काढीत राहिले, पहिले बघू आपण. फायनली वीस वीस रुपयाचं तिकीट काढलं सहा जणांचं आमचं आणि एंट्री करतोय आता. अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेल्या राजवाड्यामध्ये खूप मोठा आहे, खूप छान आहे. तर चला पुढे आपल्याला वरती जायचं आहे भाऊ, ते राजवाड्याची इथे वरती बघायला जायचं आपल्याला. चल खूप छान आहे, मस्त आहे.
चाललोय आज.
चला वरती, वरती पण जाऊ. चला या आतमध्ये जाऊया, थोडीशी माहिती घेऊया आपण अं, सुभेदार सुभेदार मल्हारराव होळकर यांच्यापासून. आणि हा आपला प्लेसेस आहेत कुठे कुठे फिरायचा. राला मंडल. तर चला पुढे एक एक माहिती इथं महाराजांच्या बद्दल आहे, सुभेदारांच्या बद्दल. पोरा झाले गुफांमधून. हा तर राजवाडा खूप मोठा आहे तो. वरती चढतोय प्रत्येक फ्लोअरला, प्रत्येक फ्लोअरवरून बघू शकता. आणि इथून पण तुम्हाला खालती दिसेल. आता करा आहोत. ये भाई साहब है, हमको नौ सौ रुपये में हमको सब घुमाने वाले हैं. तो आप कभी आओगे तो ये भाई साहब से मिलो, वो सब हमको घुमाने वाले हैं और अच्छे कम कीमत में घुमाने वाले हैं. तो चलो बैठो सब लोग. चला रे बसा.
कशाला आहेत ना आता घेतल्या तेवढ्या तर काय फायदा.
जमेल जमेल, चला. आपली रिक्षा रेडी झाली, चला.
हा
फायनली आता आम्ही आलोय लालबाग पॅलेसकडे जातोय. पाहू शकता तुम्ही,
येतो का?
आपले आम्हाला आणले इथं लालबाग पॅलेस बघायला. चलो चलो लालबाग पॅलेस देखणे. चला लवकर लवकर जाऊया. तर आता आम्ही आले लालबाग पॅलेसमध्ये. इथे राणी अहिल्याबाई होळकर यांचा निवासस्थान होता आणि हा जवळजवळ चार एकरमध्ये आहे पॅलेस आहे. आणि इकडे पुढे गार्डन वगैरे आहे, खूप छान आहे मोठा, तर पाहू शकता तुम्ही. जर आतमध्ये जायचं असेल तर परत तिकीट काढायचा, सगळीकडे जायला तिकीट काढायचा. बघा तुम्ही बाहेरून.
त्याचं पण तिकीट काढायला लागेल आता आतमध्ये जायला.
निकाल रे तो. तर चला जाऊया.
बसायला जागा होत नाही, कशी तरी बसायला आता ऍडजस्टमेंट.
केले ऍडजस्ट आम्ही, ऍडजस्ट केले कशी तरी.
आता पुढे गेल्यावरती बोलतोय थोडी सीट देतो तुम्हाला एक्स्ट्रा.
तो चलो भाई आबा अभी निकलते.
ड्रायव्हर आमचा साई.
आलोय वैष्णोदेवी माता मंदिरामध्ये. खूप छान मंदिर आहे. आतमध्ये गेल्यावर बघा हरका आहे. बघूया आतमध्ये गेल्यावर कसं काय.
राजवाडे
चलो माता वैष्णोदेवी मंदिर. चला, खूप छान मंदिर आहे. असा पोरा सगळी आमची घंटा बिंट्या वाजवतल्या, देवी प्रसन्न होईल तुम्हाला. चला, गुफेमध्ये आहे पूर्ण मंदिर, बघा सारखं आहे, खूप छान आहे. तर चला एंट्री मारतो. हा गणपती बाप्पांचं मंदिर खूप छान आहे. फुल गुफे गुफेमध्ये आहे. जसं वैष्णोदेवी माताचं मंदिर असतो तसंच आहे. गुफेमधून जायचं आहे. अरे प्रेम से बोललो जय माता दी. निलेश दादा आले, व्हिडिओ कॉल दाखवतो कोणाला तरी. चला, खूप सुंदर मूर्ती आहे. चला रे पटापट आपण जाऊ. वाकत वाकत जायला लागेल बापा रे बापा. बघा शकता तुम्ही कसं यायचं इकडे स्टाईल आहे गुफेमधून, सेम जसे काही ना इकडच्या पाहू शकता. चला पुढे जाऊ. तर त्या गुफेमधून निघलो, आता एकदम बारीकशी गुफा आहे, तिकडे जायचं आहे. इथून तुम्ही पाहू शकता माता वैष्णोदेवीचं मंदिर आहे इकडे. इथून जायचं, बारीकशी गुफा आहे, खूप डेंजर काम आहे रे, छोटासा रस्ता आहे. चला, अशा प्रकारे आमचा वैष्णोदेवी माता मंदिर पूर्ण फिरून झालेलं आहे. ते आता आम्ही निघतो बाहेर गुफेमधून आणि मग डायरेक्ट दुसरं मंदिर करणार आहोत. तर चला जाऊया. कोण माझ्याकडून तुम्हाला
थांब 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 थांब.
पाण्याची बॉटल घ्या. भाऊ तुमच्यासाठी कोण आणले? आवडले ना?
बालूदादांनी फोन घेतलं सर्वांना.
फंडातून आहे,
फंडातून नाही, अरे
फंडातून आहे का? घे दादा तुझा.
फंडातून आहे.
हा, तर आता आम्ही आलोय अन्नपूर्णा माता मंदिराकडे. इथली एंट्रीच एवढी भारी आहे ना, की आपल्या स्वागतासाठी याच्या चार हत्ती उभे आहेत आणि इथून पुढे आतमध्ये गेल्यावर मंदिर आहे, पाहू शकता. खूप छान मंदिर आहे, बघण्यासारखं आहे. इकडे बाजूला त्याचे वेद मंदिर आहे, इकडे अन्नपूर्णा माता मंदिर आहे, खूप छान आहे. तर चला आता आम्ही आतमध्ये जातो दर्शनासाठी. खूप छान मंदिर आहे, इथला कोरीवकाम देखील खूप छान आहे, बघू शकता. इथून आतमध्ये कृष्णाचे म-, देवीचं मंदिर आहे. चला जातो दर्शनासाठी.
अन्नपूर्णा माता मंदिराच्या बाजूलाच श्री काशी विश्वनाथ मंदिर होता आणि यामध्ये शिवशंकरांची खूप मोठी मूर्ती होती. तर चला आता पुढे जाऊया. तर आता पुढे आम्ही शीश महलला आलो, पण आतमध्ये आम्हाला काही कॅमेरा नेऊन दिला नाही, त्यामुळे काही दाखवता येत नाही. चला पुढे जाऊ आपण आता डायरेक्ट.
जायला पाहिजे होता एक सँडविच यावं.
कुठे जायचं आपल्याला माहित आहे ना? आता डायरेक्ट जायचं आहे पित्रेश्वर हनुमान मंदिराकडे.
हे बाई, इथं पण सेल लागले गाड्यांचा.
सर्व काय आहे, संध्याकाळी मार्केट आपला सफरा मार्केट आहे, तिकडे जाऊ आपण भाऊ, टेन्शन घ्याऊ नको.
मी काय बोलतो, भूक लागली आहे दादा.
तर चला, भूक लागली, जेवणाची पण व्यवस्था होईल.
मग उपाशी पोटी बनवले.
आपल्या सस्ते ब्लॉगर ग्रुपमध्ये सर्व व्यवस्था चांगल्या प्रकारे होते.
सकाळपासून दोनच समोसे खाल्ले आहेत, खूप
हा,
दोन चिप्स खाल्ले,
भूक लागली आणि दोन चार चिप्स थोडस खाल्लं आणि पाणी, ते
आईस्क्रीम, चिप्स, पाणी वगैरे पिला का नाही तू?
आईस्क्रीम खाल्ले.
तेवढंच. आता पोट आला.
हनुमानाने उपाशी यायला लागले, पोटाला पिल पडलाय बरं.
आपल्याला पोट खाली ठेवायचं, छप्पन भोग खायचे आहेत, छप्पन प्रकारचे भोग. चल तू टेन्शन घेऊ नको.
ठीक आहे.
आता आम्ही आलोय पित्रेश्वर हनुमान मंदिराकडे. एक हनुमानाची गोल्डन अशी मोठी मूर्ती आहे. तर दोन रस्ते आहेत तिथून जायला, एक तिकडून गाड्या जाऊ शकतात आणि इथून शिडीवरून आहे. पुढे गेल्यावर किती मोठी मूर्ती आहे ते तुम्हाला दाखवतोच आम्ही. निघतो आता, तर चला जाऊया पुढे. जसं पायऱ्या पायऱ्या चढून जायचा, दमली सगळी पोरं पाणी बिणी प्यायला. चलो पटापट,
काही नाही.
काही नाही ना. तर फायनली पोचलोय आता आम्ही हनुमंताच्या मूर्तीकडे. खूप गर्दी आहे, समोर दिसते आम्हाला. तर जातो आता पुढे आणि जवळून बघण्याचा प्रयत्न करतोय. आतमध्ये मंदिरामध्ये छान अशी हनुमंताची मूर्ती आहे. बघूया कॅमेरा न्यायला भेटतो का. तर मंदिराच्या वरच्या साईडला तुम्ही मूर्ती पाहू शकता, खूप मोठी मूर्ती आहे गोल्डन कलरची आणि आजूबाजूचा नजारा देखील पाहू शकता. ए चला पुढे. ए येशील येशील, तू टेन्शन घेऊ नको भाऊ, मध्ये पण येशील आपल्या, पण दिसेल. हॅलो, आता आम्ही आले छप्पन दुकानामध्ये. इथे सर्व फूड जेवढे काय वेगवेगळे आहेत सर्व तुम्हाला खायला भेटणार. फूड छप्पन स्ट्रीट फूड. ही पोरा सगळी चालले ना खायला. चला चला लवकर जाऊ आपण. सर्व छप्पन मार्केटला खूप मोठा मार्केट आहे, खूप मोठा मार्केट आहे.
ए मला विचारलं का रे व्हिडिओ काढताना? हे
खायचं आहे ते खाऊन घ्या तुम्ही. खूप मोठा मार्केट आहे, पाहू शकता. चला रास मोठा स्ट्रीट आहे रे, खूप मोठा आहे. त्या साईडला पण खूप दुकान आहेत, या साईडला पण आहेत. खूप मोठा मार्केट आहे. चला, काही टी टी एम एम म्हणून भाऊ काही चाप मागवले, खायचा वाटत त्याला. इकडे मलाई स्पेशल चाप तिकडे द्या सर्व वाहिनी. फुल फुल क्राऊड आहे. मला तर दोनशे तीनशे दुकानं असतील वाटते, जास्त रास दुकानं आहेत पाहिजे. तर चला आता आम्ही खाऊन घेतो, मग याच्यानंतर निघणार हॉटेलला. अजून काय दुसरा आयटम असेल ते पण खायला ट्रेस करू. चला खातो आम्ही. आता रात्रीचे वाजल्यात दहा आणि आता आम्ही आलोय आमच्या हॉटेलकडे जायला. आणि इथून आता आम्ही फ्रेश वगैरे होऊ आणि तसंच आता आम्ही निघू रात्री डायरेक्ट उज्जैनकडे. मग उज्जैनमध्ये सकाळी आम्हाला दर्शन घ्यायला घ्यायचं आहे महाकालांचा. तर आता जातो, फ्रेश होतो हॉटेलवर आणि मग थोड्या वेळात निघतो उज्जैनकडे जायला. आता आम्ही आलोय <clears throat> इथल्या इंदोर स्टेशनला. आम्ही स्लीपर तिकीटं काढलेली, पण ती काही पेमेंट त्याचा वाटतं काही सक्सेस झाला ना, त्याची मला जनरल तिकीटं काढली, परत डबलचे पैसे गेले आमचे. आता आम्हाला जावायला लागत आहे. तर अकरा तीसची ट्रेन आहे. तर चला निघतो आता, बसतो आणि जातो पुढे. चला डायरेक्ट भेटू उज्जैनला.